मंडळी, लोकसभा निवडणुकीवेळी सांगलीच्या राजकारणात बराच उलटफेर झालेला पाहायला मिळाला. सांगलीची जागा शिवसेनेला सुटली, विशाल पाटील अपक्ष उभे राहिले आणि निवडूनही आले. या सगळ्यात त्यांना सांगलीतल्या बऱ्याच नेत्यांची मदत झाली. लोकसभा निवडणुकीवेळी प्रत्येक विधानसभा मतदारसंघात तगडे स्थानिक नेते त्यांनी हेरले होते. यापैकीच एक नेते होते तासगाव कवठे महाकाळ विधानसभा मतदारसंघातले अजितराव घोरपडे सरकार. विशाल पाटील यांना तासगावातून लीड मिळवून देण्यात घोरपडे सरकार यांनी महत्वाची भूमिका बजावली होती. पण सध्याच्या घडीला विशाल पाटलांचं याच अजित घोरपडे यांच्याबद्दलचं एक वक्तव्य चर्चेत आलंय. तासगाव कवठे महाकाळ मतदारसंघात अजितराव घोरपडे यांना पर्याय नाही असं म्हणत विशाल पाटील यांनी मतदारसंघात संभ्रमावस्था निर्माण केली आहे. त्यामुळे तासगाव कवठे महाकाळ विधानसभा मतदारसंघाच्या अनुषंगाने विशाल पाटलांच्या मनात नेमकं चाललंय काय असा प्रश्न निर्माण झालाय. याच दृष्टीने तासगाव कवठे महाकाळ विधानसभा मतदारसंघाच्या एकूण परिस्थितीचा घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. तर बघा मंडळी, लोकसभा निवडणुकीसाठी अजितराव घोरपडे यांच्याशिवाय पर्याय नव्हता, तसेच आता विधानसभा निवडणुकीसाठीही त्यांच्याशिवाय पर्याय नाही असं वक्तव्य खासदार विशाल पाटील यांनी काल तासगाव इथं आयोजित शेतकरी मेळाव्यात केलं आहे. यावेळी माजी राज्यमंत्री अजितराव घोरपडे यांच्यासह इतर मान्यवरही उपस्थित होते. विशाल पाटील म्हणाले, लोकसभेप्रमाणे विधानसभा निवडणुकीतही अजितराव घोरपडे यांच्याशिवाय पर्याय नाही. विधानसभेचं घोडे मैदान अजून लांब आहे, तेव्हा सोबत बसूनच विधानसभेचा निर्णय घेऊ. मात्र लोकसभेत संजय काकांना रोखायचंच हा शब्द देऊन त्यांनी जाहीर भूमिका घेतली. त्याची जाणीव ठेवणारा हा विशाल पाटील आहे. या प्रेमाचा परतावा कसा करायचा ते वसंतदादा घराण्याला कळतं. माजी खासदार 10 वर्षात जेवढे बोलले तेवढे मी एका शपथविधीला बोललो. त्यांनी सारे देव पाण्यात घातले, पण एकही देव यावेळी त्यांना पावला नाही. विशाल पाटलांच्या या वक्तव्याची सध्या राजकीय वर्तुळात चांगली चर्चा होते. मंडळी, लोकसभा निवडणुकीवेळी महाविकास आघाडी राज्य पातळीवर महायुतीच्या विरोधात जोरदार प्रयत्नशील असताना सांगलीची जागा सहजासहजी ठाकरे शिवसेनेला गेली. त्यावेळी कोल्हापूरच्या बदली सांगली हे कारण देण्यात आलं. खरं तर हे कारण न पटणार होतं. सोबतच मतदारसंघात ठाकरे गटाची तितकीशी ताकद नसताना शिवसेना थेट लोकसभेच्या जागेसाठी एवढी आग्रही का राहिली असा प्रश्न देखील रास्त आहे. आता मुळात काँग्रेसचा सांगली बालेकिल्ला, त्यात राज्याचे एकेकाळचे नेतृत्व केलेल्या विशाल पाटील यांना घेऊन विश्वजित कदमांनी गेल्या 2 वर्षांपासून लोकसभेची तयारी केली होती. परिवर्तन यात्रेच्या निमित्तानं मतदारसंघही ढवळून काढलेला होता. असं असताना तेव्हा अखेरच्या क्षणी महाविकास आघाडीच्या जागा वाटपात सांगली शिवसेनेला देण्यासाठी कोणाचा दबाव होता हा प्रश्न सातत्यानं विचारला जातो.
vishal patil यांच्या उमेदवारीसाठी झारीतला शुक्राचार्य कोण असा सवालही त्यावेळी उपस्थित झाला. यातून या राजकीय खेळीमागे जिल्ह्यातला जुना बापू दादा वाद असल्याच्या समजाला खतपाणी मिळालं. अर्थातच जयंत पाटील यांच्याकडे त्यावेळी संशयाची सुई गेली. त्यांनी किमान 5 वेळा यामध्ये माझा कोणताच सहभाग नसल्याचं सांगत हा शिवसेना आणि काँग्रेस यांच्यामधला प्रश्न असल्याचं सांगत स्वतःला या वादातून बाजूला ठेवण्याचा प्रयत्न केला. पण असं असलं तरी या गोष्टीसाठी अप्रत्यक्षपणे जयंत पाटील यांना जबाबदार धरण्यात आलं. 2019 आणि 2024 असं दोन्ही वेळेला जयंत पाटलांनी विशेष प्रयत्न करून आपल्याला उमेदवारीपासून लांब ठेवलं. सोबतच लोकसभेला rohit patil यांनी मतदारसंघात काम केलं नाही याचेच उट्टे काढण्याच्या दृष्टीने विशाल पाटलांनी अजित घोरपड्यांना सोबत घेत तासगाव कवठे महाकाळ मतदारसंघात तिसरी आघाडी निर्माण केल्याचं बोललं जात आहे. पण मंडळी, तासगाव कवठे महाकाळ या विधानसभा मतदारसंघाबद्दल बोलायचं झाल्यास 16 फेब्रुवारी 2016 साली आर आर आबा पाटलांचं निधन झालं आणि सांगलीच्या तासगाव कवठे महाकाळ मतदारसंघात पोटनिवडणूक लागली आणि आबांच्या पत्नी सुमनताईंनी हा गड राखला. बरं, त्या फक्त निवडून नाहीत आल्या, तर 2009ला आबांना जितकं मताधिक्य मिळालं होतं त्याही पेक्षा जास्त मताधिक्य घेत सुमनताई निवडून आल्या. त्या निवडणुकीपासूनच rohit patil यांची तासगाव कवठे महाकाळच्या राजकारणात सक्रिय एंट्री झाली आणि त्यांनी आपण आर आर आबांचे पुढचे वारसदार असल्याची त्यांच्या विरोधकांना ग्वाही दिली. त्यामुळे सध्याच्या घडीला सुमनताई यांच्याऐवजी रोहित पाटीलच हे तासगाव कवठे महाकाळ विधानसभेचे उमेदवार असतील असं बोललं जात आहे. स्वतः शरद पवार यांनी देखील अप्रत्यक्षपणे त्यांची उमेदवारी जाहीर केली आहे. यासोबतच मंडळी, आर आर आबा आणि संजय काका पाटील यांच्यामधला संघर्ष सर्वश्रुत आहे. आबांच्या जाण्यानंतर हा संघर्ष संपेल असं वाटलं होतं, पण आता त्यांच्या घरातील पुढच्या पिढीत सुद्धा तो संघर्ष धुमसत असल्याचं वेळोवेळी सांगलीकरांना पाहायला मिळत आहे. म्हणजे आर आर आबा यांचे सुपुत्र rohit patil आणि भाजपाचे माजी खासदार संजय काका पाटील यांचे चिरंजीव प्रभाकर पाटील या दोन युवा नेत्यांमध्ये आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आरोप प्रत्यारोप होत आहेत. आता त्याचंच एक महत्त्वाचं कारण म्हणजे 2024ची तासगाव कवठे महाकाळ विधानसभेची निवडणूक असल्याचंही बोललं जात आहे. कारण माजी खासदार संजय काका पाटील हे त्यांचे सुपुत्र प्रभाकर पाटील यांना तासगाव कवठे महाकाळच्या विधानसभा निवडणुकीमध्ये उतरवणार असल्याच्या चर्चांना उधाण आलंय. त्यासाठीच भाजपा नेते प्रभाकर पाटील यांनी काही दिवसांपासून फिल्डिंग लावायला सुरुवात केली. पण दुसऱ्या बाजूला लोकसभा निवडणुकीत संजय काका पाटील यांचा पराभव झाल्यामुळे स्वतः संजय काका आगामी विधानसभा निवडणुकीत उभे राहू शकतात असं देखील बोललं जात आहे. पण आता एकीकडं आबा काका गटाचा हा संघर्ष पेटलेला असतानाच दुसरीकडं माजी राज्यमंत्री अजितराव घोरपडे यांचे पुत्र राजवर्धन घोरपडे हे सुद्धा अतिशय गुप्तपणे मतदारसंघात चाचपणी करत असल्याचं बोललं जात आहे.
पण मग ज्या पद्धतीने वातावरण बदलतंय त्यानुसार स्वतः अजितराव घोरपडे उभे राहणार की राजवर्धन घोरपडे यांना उभं करणार हे पाहावं लागेल. पण मंडळी, त्यामुळे आता तासगाव कवठे महाकाळ मतदारसंघातील लढाई दुहेरी नाही तर rohit patil विरुद्ध प्रभाकर पाटील किंवा संजय काका पाटील विरुद्ध राजवर्धन घोरपडे किंवा अजितराव घोरपडे अशी तिहेरी होण्याची चिन्ह दिसू लागली आहेत. एकूणच तासगाव कवठे महाकाळ विधानसभा मतदारसंघामध्ये आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तिसऱ्या आघाडीचा प्रयोग होण्याची शक्यता आहे. माजी मंत्री अजितराव घोरपडे यांच्या नेतृत्वाखाली तिसऱ्या आघाडीचा प्रयोग होऊ शकतो. सांगलीचे खासदार vishal patil यांनी आगामी विधानसभा निवडणुकीत तासगाव कवठे महाकाळ मतदारसंघात एक प्रकारे माजी मंत्री अजितराव घोरपडे यांच्यासोबत राहण्याचं जाहीर केलं आहे. आबा काका यांच्या घराशिवाय दुसऱ्या कोणाला संधी मिळत नाही अशी मांडणी करत ही तिसरी आघाडी जन्माला येते असं बोललं जात आहे. पण आता या तिहेरी लढतीचा कोणाला फायदा होणार आणि कोणाला तोटा होणार हे आगामी काळातच पाहावं लागेल. यासोबतच राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जयंत पाटील यांच्या मतदारसंघात देखील विशेष लक्ष द्यावं लागेल असा इशारा vishal patil आणि विश्वजित कदम यांनी दिलाय. मागे विजयी सत्कार स्वीकारताना इस्लामपूर मतदारसंघात यापुढे इस्लामपूर वाळवा मतदारसंघावर देखील आपलं दसपटीनं लक्ष राहील आणि या मतदारसंघात आता नवीन निर्णय घ्यावे लागतील अशा शब्दात सांगलीचे खासदार vishal patil आणि काँग्रेसचे आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांना अप्रत्यक्ष इशारा दिला. त्यामुळे तासगावप्रमाणे इस्लामपुरातही जयंत पाटील यांच्या विरोधात काही नवी समीकरणं उदयास येणार का हे पाहावं लागेल. पण तुमचं या सगळ्याबद्दल नेमकं काय म्हणणं आहे? अजित घोरपडे यांच्या सोबत जाऊन vishal patil Lok Sabha निवडणुकीचे उट्टे काढतायत का? जन्माला येऊ घातलेल्या या तिसऱ्या आघाडीमुळे तासगाव कोटे महाकाळ विधानसभेची गणितं कशी बदलू शकतात? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.